नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. प्रभू श्रीरामचंद्रांच्या भक्तांसह अवघ्या देशाचं सध्या अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेकडं लक्ष लागलं आहे. ही बाब प्रत्येक हिंदू बांधवासाठी निश्चितच अस्मितेची आणि अभिमानाची आहे. या भव्य दिव्य मंदिरातील सोहळ्याच्या निमित्तानं देशभरात विविध धार्मिक कार्यक्रम होत असल्यानं वातावरण बदललंय. पण दोन शंकराचार्यांनी काही आक्षेप नोंदवले आणि तेव्हापासून या सोहळ्याला वादही चिकटला. इतक्या मोठ्या सोहळ्याचं आयोजन होत असताना हे आक्षेप का? शंकराचार्य कोण असतात? हिंदू धर्मात त्यांचं स्थान काय? त्यांचे आक्षेप योग्य की अयोग्य? आक्षेप नोंदवल्यामुळे या शंकराचार्यांनाही टीकेला सामोरं जावं लागत आहे. समाज माध्यमातून त्यांना विरोध होत आहे. या विरोधकांचं मत आहे तरी काय? मंदिराचं बांधकाम अजून पूर्ण झालेलं नाही, पण मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना आणि मंदिराचं उद्घाटन होणार आहे. असं करण्यात काही वावगं आहे का? मुळात जानेवारीलाच मुहूर्त का काढण्यात आला? अशा काही प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात उलगडणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अयोध्येतील राम जन्मभूमीमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिर उभारण्याची प्रतीक्षा कित्येक दशकांची आहे. त्यातील न्यायालयीन लढाईचा कालावधी तब्बल 134 वर्षांचा आहे. 1885 ते 2019 या कालावधीत राम जन्मभूमीबाबत तीन वेगवेगळ्या प्रकारचे खटले चालले. चांगल्या वाईट घडामोडीनंतर नोव्हेंबर 2019 रोजी सुप्रीम कोर्टाच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाने राम जन्मभूमी बाबरी मशिदीच्या खटल्यात शेवटचा ऐतिहासिक निकाल दिला. त्यानुसार सध्याच्या जागेवर श्रीरामाचे मंदिर बांधण्याचा मार्ग मोकळा झाला. न्यायालयाच्याच आदेशानुसार मंदिराच्या बांधणीसाठी केंद्र शासनाने 5 फेब्रुवारी 2020 मध्ये श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची स्थापना केली. 5 ऑगस्ट 2021 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत मंदिराचं भूमिपूजन झालं. 15 जानेवारी 2021 रोजी मंदिराच्या उभारणीसाठी देशभर दान मोहीम सुरू करण्यात आली. त्यानंतर या नागर शैलीत बांधण्यात येणाऱ्या भव्य दिव्य मंदिराच्या बांधकामानं वेग घेतला. सद्यस्थितीत बांधकाम सुरूच असून 3 मजल्यांपैकी पहिल्या मजल्याचं काम पूर्ण झालं आहे. पुढील 2 वर्षात उर्वरित कामं केली जाणार आहेत. पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण होताच मंदिरात रामललाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेचा मुहूर्त काढण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या भव्य दिव्य सोहळ्यासाठी ट्रस्टकडून अनेक महत्त्वाच्या मंडळींना निमंत्रणं पाठवण्यात आली. त्यात काही राजकीय आरोप प्रत्यारोपही झाले. पण या कार्यक्रमाबाबत दोन शंकराचार्यांनी मांडलेल्या आक्षेपांच्या भूमिकेनं अनेकांच्या भुवया उंचवल्या. त्यामुळं पहिल्यांदा हे शंकराचार्य कोण असतात, त्यांचं हिंदू धर्मात महत्त्व काय, हे थोडक्यात जाणून घेऊया. शंकराचार्यांचं मूळ 7व्या शतकातील आद्य शंकराचार्य आहेत.
त्यांना हिंदू धर्माच्या पुनरुत्थानाचं जनक मानलं जातं. आद्य शंकराचार्यांनी भारतखंडाच्या चारही कोपऱ्यात वैदिक धर्माची ध्वजा रोवली. ओडिशातील पुरी येथे गोवर्धन पीठ, उत्तराखंडातील बद्रीनाथ येथील ज्योतिर्मठ, गुजरात येथील द्वारका धाममधील शारदापीठ आणि कर्नाटकमधील रामेश्वरमधील शृंगेरी पीठ या चार पीठाची स्थापना करून त्यांची जबाबदारी आद्य शंकराचार्यांनी त्यांच्या शिष्यांवर सोपवली. तेव्हापासून आजपर्यंत या चारही ठिकाणी हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू म्हणून त्या त्या पीठाचे शंकराचार्य धर्माचं काम करतात. संन्याशी, ब्रह्मचारी, संस्कृतसह चतुर्वेद आणि पुराणाचं सखोल ज्ञान असणारा ब्राह्मण व्यक्ती या पीठांमध्ये शंकराचार्य होऊ शकतो. सध्या गोवर्धन पीठाचे शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती तर ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती आहेत. शारदा पीठाचे शंकराचार्य स्वामी सदानंद सरस्वती आणि शृंगेरी पीठाचे शंकराचार्य स्वामी भारती तीर्थ आहेत. यातील सुरुवातीच्या दोन शंकराचार्यांनी राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्याबाबत आक्षेप घेतला आहे. अपूर्ण मंदिराचं उद्घाटन करून तिथं मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करणं चुकीचं आहे. हा सोहळा सनातन धर्माच्या नियमांचं उल्लंघन करीत आहे. आमच्या मनात कुणाबद्दलही द्वेष नाही, पण आम्ही धर्मशास्त्राविरोधात जाऊ शकत नाही. मंदिराच्या बांधकामात आणि कार्यक्रमाच्या आयोजनात गुंतलेले हिंदू धर्मातील प्रस्थापित नियमांकडे दुर्लक्ष करीत आहेत, असं मत शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी व्यक्त केलं. स्कंद पुराणानुसार जर असे विधी योग्यरित्या केले नाहीत तर अशुभ चिन्ह मूर्तीमध्ये प्रवेश करतात आणि क्षेत्र नष्ट करतात. मी एखाद्या कार्यक्रमात तेव्हाच भाग घेतो जेव्हा तो शुद्ध आणि सनातन धर्मानुसार असतो, असं मत शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती यांनी व्यक्त केलं. सोहळ्याला जाणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या दोन शंकराचार्यांनी नोंदवलेल्या या आक्षेपांनंतर अनेक मतांतरं व्यक्त झाली. त्यात अर्थातच भाजप विरोधी काँग्रेससारख्या पक्षांनी शंकराचार्यांच्या आक्षेपांचा आधार घेत राजकीय वातावरण तापवलं. दुसरीकडे भाजपच्या काही समर्थकांनी शंकराचार्यांचं धर्मातील स्थान आणि महत्त्व दुर्लक्षित करून त्यांना समाज माध्यमांवर ट्रोल करण्याचं काम केलं. मंदिर ट्रस्टचे सरचिटणीस चंपतराय यांनी हे मंदिर रामानंद संप्रदायाचं आहे, शैव, शाक्य आणि संन्याशांचं नाही असं म्हणत या वादाची भर आणखी वाढवली. आपल्या महाराष्ट्रातील भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांनी तर थेट शंकराचार्यांच्या हिंदू धर्मातील योगदानाबाबतच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. अर्थात नंतर लगेचच त्यांनी त्याबाबत घुमजावही केलं.
घर पूर्ण झाल्याशिवाय गृहप्रवेश चुकीचा असतो, तसंच अपूर्ण मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना धर्मशास्त्रानुसार योग्य नाही असा मुख्य आक्षेप आहे. पण मंदिरातील गाभाऱ्याचं काम पूर्ण झालं असेल तर त्यावर मूर्तीची स्थापना करण्यात काय हरकत आहे? पुराणातही अनेक मंदिरांची कामं 100-100 वर्ष सुरू होती, पण त्यात देवतांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती असा प्रतिवादही सध्या करण्यात येत आहे. मंदिराच्या या सोहळ्याला राजकीय रंग निश्चितच मिळाला आहे. यापूर्वी शारदापीठ आणि ज्योतिर्मठ या दोन्ही पीठांचे शंकराचार्य असलेल्या स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांचं मतही इथं महत्त्वाचं ठरतं. स्वामी स्वरूपानंद यांचं 11 सप्टेंबर 2022 रोजी वयाच्या 99 वर्षी निधन झालं. त्यानंतर या पीठांवर सध्याच्या शंकराचार्यांची निवड झाली. राम मंदिराच्या न्यायालयीन लढाईत आणि मंदिर उभारणीसाठी रामालय ट्रस्टच्या स्थापनेत स्वामी स्वरूपानंद यांचा सहभाग होता. मंदिर उभारणीच्या कामापासून राजकारण्यांना दूर ठेवण्याची त्यांची भूमिका होती. आत्ताच्या सोहळ्याबाबत आक्षेप नोंदवणारे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद हे स्वामी स्वरूपानंद यांचेच शिष्य आहेत. एकीकडे आक्षेप, वाद, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू असताना या सोहळ्यासाठी घरोघरी अक्षदांचं वाटप होत आहे. रामरक्षा पठणासारखे कार्यक्रमही विविध ठिकाणी होत आहेत. राजकीय नियोजनाखाली अनेक धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. सोहळ्याच्या या वातावरणात रामायणावर नवी टीव्ही मालिकाही सुरू झाली आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं देशातील इतर राम मंदिरही चर्चेत आली आहेत. बाजारातही काही गोष्टींना तेजी आली आहे. तुळशीदास लिखित श्रीरामचरित मानसची मागणी अचानक वाढली आहे. धार्मिक पुस्तकांच्या महत्त्वाच्या प्रकाशकांपैकी एक असलेल्या गीता प्रेसमध्ये या ग्रंथाच्या छपाईसाठी रात्रंदिवस काम केलं जात आहे. महाराष्ट्रात गीत रामायणाचे कार्यक्रमही नव्या जोमाने सुरू झाले आहेत. राम मंदिराच्या छोट्या प्रतिकृतींची मागणीही ऑनलाईन बाजारात वाढली आहे. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी 22 जानेवारीला दुपारी 12:30चा मुहूर्त आहे. मूर्तीच्या अभिषेकासाठी 1 मिनिट 24 सेकंदाचाच मुहूर्त आहे. शास्त्रोक्त पद्धतीनं काढण्यात आलेल्या या मुहूर्तावर कोणाचाही आक्षेप नाही, पण या मुहूर्तातून साधण्यात येणाऱ्या निवडणूकपूर्व राजकीय मुहूर्ताबाबत आक्षेप नोंदवण्यात येत आहे. मंदिराचं बांधकाम अपूर्ण आहे हे वास्तव आहे. अतिभव्य आणि सर्वांग सुंदर अशा या मंदिराच्या संपूर्ण प्रकल्पाचं काम होण्यासाठी आणखी 2 वर्ष लागणार आहेत. आक्षेप आणि त्यांना दिली जाणारी उत्तरं काहीही असली तरी जानेवारीतील हा मुहूर्त साधण्याचं महत्त्वाचं कारण 3-4 महिन्यात होणारी लोकसभेची निवडणूक हेच आहे. हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं भाजप देशभर वातावरण निर्मिती करीत असल्याचं आता लपून राहिलेलं नाही. पण मंदिर वही बनाएंगे पासून मंदिर वही बनायपर्यंतचा प्रवास त्यांनी केला असेल तर त्यात वावगं काय, असाही मुद्दा काही जण उपस्थित करतायत.
मंदिराच्या सोहळ्याच्या निमित्तानं निर्माण होणारे आक्षेप, विरोधक करीत असलेले आरोप आणि भाजप करीत असलेल्या वातावरण निर्मितीशी काहीही देणं घेणं नसलेला एक वर्ग आहे. तो केवळ प्रभू श्रीरामाचा भक्त म्हणून या सगळ्याकडे पाहतो आहे. मंदिर पूर्ण असो की अपूर्ण, अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर रामलल्ला मंदिरात येणार इतकीच त्याची भावना आहे. अशा सगळ्या वातावरणात येत्या लोकसभेच्या निवडणुकीत महागाई, बेरोजगारी अशासारखे सामान्य माणसांचे घिसे पिटे मुद्दे मागच्या रांगेतच तिष्ठतच उभे राहतील असंच सध्या तरी वाटतंय. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.